विचारानं जाणाऱ्या शहरामध्ये एक अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण त्या निमित्ताने निर्माण झालं. आपण चव्हाण साहेबांचे विचार जात असताना त्यांचे विचार पुढे न्यायची आपली भूमिका आहे. आदरणीय पी डी पाटील साहेबांनी या सर्व शहराच्या जडणघडणीमध्ये त्यांचं फार मोठं योगदान होतं. शहरातल्या त्या त्या काळामधल्या अनेक मान्यवरांनी त्यांना सहकार्य केलं आणि त्यामुळे एक चांगल्या प्रकारचं शहर उभं राहू शकलं. आज वाहतूक वाढते, रहदारी वाढते, अनेक प्रश्न निर्माण येतात, पण जे शहरवासियांना जो मुख्य प्रश्न असतो पाणी सगळ्यात महत्त्वाचा. आज आपण बघतोय की काही गावामध्ये आठ आठ दहा दहा दिवसांनी पाणी येतं. पाण्याचा प्रश्न अतिशय चांगला आपला सुटलेला आहे. दुसरा आरोग्याचा प्रश्न, ड्रेनेजची अतिशय चांगली सुविधा आहे. नगरपालिकेची सुसज्ज अशा प्रकारची इमारत आहे. त्याचप्रमाणे शाळा नगरपालिकेच्या सर्व चांगल्या प्रकारच्या शाळा आहेत. रस्ते त्या काळामध्ये बऱ्यापैकी रुंद झाले, पण आपण पाहतोय की अलीकडे नागरीकरण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. त्याच पद्धतीनं शहराचा जो त्रिशंकू भाग आहे तो शहरामध्ये आला, त्यामुळे तिथलेही प्रश्न पूर्वी आदरणीय पी डी पाटील साहेबांनी त्या भागामध्ये एका मानवतेच्या दृष्टिकोनातून पिण्याच्या पाण्याची सोय केली होती. नंतर आपण पिण्याच्या पाण्याची सोय केली, ड्रेनेजची व्यवस्था केली आहे. आणि अशा प्रकारचं हे शहर पुढे नेण्यासाठी या पाच वर्षासाठी आम्ही दोन्ही आघाडीने आपल्याकडे सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली, आपण सहकार्य केलं आहे. एकच आहे की एकवीस तारखेला निकाल हा लागेल. आता अनेक चर्चा आहे, काय होईल, कसं होईल, ईव्हीएमचं काय होईल. ईव्हीएमच्या बाबतीमध्ये आपण पाहतोय की सर्व विधानसभेच्या निवडणुकीला काय झालं आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. पण आपण अपेक्षा करू की तशा प्रकारचं काही न घडता ते चांगल्या प्रकारे होईल. आता सर्वात मोठा प्रश्न काय आलाय, आमचा स्लोगन काय होता की शांततामय सहजीवन, पण आज काही लोकांच्याकडून या शहराला शांततेला भंग करण्याचं काम काही मंडळी करतात. काही ठिकाणी तक्रारी होत आहेत, वादावादी होत आहेत, निवडणुकीला सहकार्य केल्या म्हणून राग व्यक्त केला जातो. माझी आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती राहील की अशा गोष्टी कुठलाही त्या ठिकाणी दबाव न स्वतःवर घेता, कारण शेवटी प्रशासन प्रशासन जबाबदारी कायदा सुव्यवस्था ठेवण्याची, असा कुठलाही दबाव न घेता त्यांनी या सर्वांकडे पाहिलं पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये काय घडले की दबाव हा प्रकार फार मोठा आहे. आम्ही सुद्धा सत्तेमध्ये होतो, पण अलीकडच्या काळामध्ये याचा फोन आला, त्याचा फोन आला, वरनं फोन आला आणि मग प्रशासन सुद्धा एवढं हतबल दिसतं की त्यामुळे मग सर्वसामान्य अन्याय होतो. या माध्यमातून माझी त्यांना एक सूचना राहिली, विनंती असं म्हटलं मगाशी, पण माझी सूचना राहिली की आपण शेवटी कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम आपलं आहे, आपण ते चांगल्या प्रकारचं करावं. शहर हे शांत आहे.
आता आमच्या पर्यंत तरी अशी काय खतरनाक बातमी नाही, परंतु सर्वसामान्य माणूस हा चर्चा करतोय.
नाही, माझा तोच प्रश्न आहे. जर मतपेट्या सील झालेल्या आहेत, त्याला पोलीस बंदोबस्त आहे, एस आर पी आहे, तर मग अशी शंका का आपण उपस्थित करताय?
आम्ही करत नाही, आमच्याजवळ सर्वसामान्य माणूस ही चर्चा करतोय.
तुम्हाला तुम्हाला खरी वाटते का?
आणि निश्चितपणे आमचा, मी आता सांगितलं आपल्याला की निवडणूक आयोग असेल, प्रशासन असेल, यांच्यावर आमचा विश्वास आहे. आणि निश्चितपणे ही ही लोकशाहीचा झालेला उत्सव हा ह्या गावासाठी हा आरोग्यदायी असला पाहिजे, हेल्दी असला पाहिजे. आणि अशा पद्धतीचं कुठला प्रकार करून निश्चितपणे गावातलं वातावरण असेल किंवा हा आपल्या इथलंच नाही, महाराष्ट्राची निवडणूक चाललेली आहे, या राज्यातलं वातावरण निश्चितपणे बिघडणार नाही याची दक्षता ते घेतील. काही उत्साही कार्यकर्त्यांच्याकडून ते झाले, संबंधित कार्यकर्त्यांना सुद्धा आम्ही या याबद्दल सूचना दिलेल्या आहेत. थोडंसं कार्यकर्त्याच्या उत्साहातून झालेलं आहे ते
आपल्याकडून नाही झालेलं.
नाही, आमच्याकडून नाही.
हे तर आयोगाकडनं जे आता तुमचे म्हणणं आहे की मतमोजणी सरळ व्हावी या संदर्भात.
या संदर्भात थोडंसं.
यामध्ये लोकशाही हा या देशाचा आत्मा आहे आणि या लोकशाहीमध्ये या झालेल्या निवडणुका या निश्चितपणे निकोप वातावरणामध्ये पार पडणं पार पडल्यात आणि हा निकाल थोडा तांत्रिक बाबीमुळं एकवीस तारखेला गेलेला आहे. हा निकाल पुढं जात असताना सर्वसामान्य नागरिकांच्या मध्ये एक प्रश्नचिन्ह निर्माण झाले, अरे बाबा काय होतंय काय होतंय. आमच्याजवळ स्पष्ट ते सर्व नागरिक या ठिकाणी बोलून दाखवत आहेत की निश्चितपणे काही घोटाळा तर होणार नाही ना. राज्य निवडणूक असेल, प्रशासन असेल, निश्चितपणे आमचा त्या गोष्टीवर विश्वास आहे त्यांच्यावरती की कोणत्याही प्रकारची चुकीची गोष्ट या ठिकाणी घडणार नाही. आणि जे काय या शहरामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक आहे, या कोणत्याही चुकीच्या गोष्टीमुळं या ठिकाणी जन जनतेचा उद्रेक होणार नाही अशा पद्धतीची काळजी ती घेतील आणि प्रशासनावर निवडणूक आयोग आमचा विश्वास आहे या ठिकाणी. त्यामुळं चुकीचं काय घडणार नाही अशी या ठिकाणी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.